हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 25 जानेवारी वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पौष पौर्णिमा. तर ही पौर्णिमा जी आहे तर हिला शाकंभरी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. तर असा हा एक छानसा योग तयार झालेला आहे. तसेच उद्या गुरुपुष्यामृत योग आणि पौर्णिमा जी आहे तर ती नवीन वर्षातली पहिलीच पौर्णिमा आणि पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी सोबतच भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा सेवा उपासना करायची आहे आणि त्यासोबतच भगवान शंकरांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. कुबेर देवतांचा सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी पूजा आणि सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्यावरती देवी देवता हे प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण करतील. तर पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दान या दोन्ही गोष्टीला अतिशय महत्त्व असतं. या दिवशी जर आपल्याला शक्य झालं तर आवर्जून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करायचं असतं आणि आपल्याला त्यासोबतच पिंडदान सुद्धा करायचं असतं. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला थोडंफार तरी दान हे उद्याच्या दिवशी आवर्जून करायचं आहे आणि या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला उद्या अन्नपूर्णा देवीला एक अशी वस्तू अर्पण करायची आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती याची बरकत होईल आणि पुढील 7 पिढ्या आपल्याला कधीही काहीही कमी पडणार नाही आणि त्यासोबतच रात्रीतून आपलं नशीब सुद्धा बदलेल आणि आपला भाग्योदय होईल. तर असा हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. शाकंभरी पौर्णिमा जी आहे तर ती शाकंभरी देवी जी असते तर ती अन्नपूर्णा देवीचाच एक अवतार आहे. शाकंभरी देवीला माता पार्वतीचं रूप सुद्धा मानलं जातं आणि अशी अनेक नावं या अन्नपूर्णा देवीची असतात. तर माता पार्वतीने प्रभू शंकरांना मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली होती आणि देवींनी पाणी सुद्धा सोडून दिलं होतं आणि जगण्यासाठी फक्त त्यांनी पाल्याच्या भाज्यांचं सेवन हे केलेलं होतं. तर तिला शाकंभरी त्यामुळे असं नाव पडलेलं आहे आणि म्हणूनच आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती आपल्याला लावायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपल्या सर्व देवी देवतांना फुलं अर्पण करायची आहेत आणि या फुलांमध्ये प्रामुख्याने आपल्याला लाल आणि पांढऱ्या फुलांचा समावेश सुद्धा करायचा आहे. यानंतर अन्नपूर्णा मातेची आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. आपल्या देवघरामध्ये आपण अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती ठेवत असतो तर ती तांदळामध्ये ठेवत असतो, म्हणजे वाटीमध्ये आपण तांदूळ ठेवत असतो आणि त्या तांदळामध्ये अन्नपूर्णा देवीची आपण मूर्ती ठेवत असतो.
तर त्या वाटीतले तांदूळ आपल्याला बदलायचे आहेत, म्हणजे पहिले जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत, थोडे पक्षाला खायला घालायचे आहेत आणि बाकीचे आपल्याला डब्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला ही वाटी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे तर तिला आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने घालू शकता किंवा कच्च्या दुधाने घातला तरीही चालेल. तर अभिषेक करत असताना आपल्याला अन्नपूर्णा देवीचा जो मंत्र आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. ओम श्री अन्नपूर्णा देवाय नमः किंवा ओम श्री अन्नपूर्णा देवाय नमः असं तुम्ही म्हणू शकता. तर असा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि हा अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला एका प्लेटमध्ये म्हणजे तामणामध्ये ठेवायची आहे. त्या तामणामध्ये सर्वप्रथम आपल्याला हळद आणि कुंकू मिक्स करून त्याचं स्वस्तिक काढायचं आहे, त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा सुद्धा टाकायच्या आहेत आणि अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ती आपल्याला या तामणामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. तर आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती उद्या कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की आपल्याला उद्या श्री सुक्तम म्हणत आपल्या लक्ष्मी यंत्रावरती सुद्धा हे कुंकुमार्चन करायचं आहे. तर पहा, आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे. श्री सुक्तम म्हणतच आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर आपण 3 बोटांनी किंवा 5 बोटांनी सुद्धा कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. पण तुम्ही शक्यतो करून करंगळीचा आणि ज्या तर्जनी बोटाचा जो स्पर्श आहे तर तो नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. तर पहा, तुम्ही 21 वेळेला श्री सूक्त म्हणत अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करू शकता आणि सगळ्यात शेवटी फलश्रुती तुम्हाला म्हणायची असते. जर तुम्हाला 21 वेळेला शक्य असेल तर तुम्ही करा, नाही शक्य तर एक वेळेला केलं तरी सुद्धा चालेल. आता कुंकुमार्चन केल्यानंतर आपल्याला हे जे कुंकू आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. एका वेगळ्या डबीमध्ये आपल्याला ते भरून ठेवायचं आहे आणि आपल्या घरातल्याच व्यक्तींना ते फक्त लावायचं आहे. इतर बाहेरच्या व्यक्तींना आपल्याला हे कुंकू द्यायचं नाहीये. आणि ज्या वेळेला आपण कुंकुमार्चन करत असतो तेव्हा पुन्हा हे कुंकू तुम्ही वापरलं तरी सुद्धा चालेल. त्यासोबतच तुम्ही कुठल्याही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर तेव्हा सुद्धा हे कुंकू तुम्ही तुमच्या कपाळाला लावून तुम्ही बाहेर पडू शकता. त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल तर तिला सुद्धा तुम्ही हे कुंकू जे आहे तर रोज तिच्या कपाळावरती लावलं तरी सुद्धा चालेल. त्यामुळे तिच्या प्रकृतीमध्ये किंवा तिच्या तब्येतीमध्ये सुधारणा तुम्हाला दिसून येईल. महत्त्वाच्या कामांसाठी जाताना सुद्धा तुम्हाला हे कुंकू लावायचं आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या इच्छा या पूर्ण होतात. जसं की तुम्ही इंटरव्ह्यूला जात असाल किंवा आणि कुठल्याही खरेदीसाठी किंवा महत्त्वाच्या कामांसाठी जात असाल तर हे तुम्हाला लावायचं आहे किंवा तुम्ही तुमच्यासोबत पुडीमध्ये बांधून ठेवलं तरी सुद्धा चालेल, तर त्याचा सुद्धा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं आहे.
तुम्ही कुंकुमार्चन कुंकवाने पण करू शकता किंवा तांदळानं जर तुम्हाला करणं शक्य असेल तर तांदळाने सुद्धा तुम्ही केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला देवीच्या या मूर्तीवरती तांदळाचं सुद्धा तुम्ही अर्चन करू शकता. तर तुम्हाला मी दोन ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी तुम्ही एक सुद्धा केलं तरीही चालेल, म्हणजे तांदळाचं किंवा कुंकवाचं अर्चन केलं तरीही चालेल. तर आता बघा, दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. जर तुम्ही तांदळाचं अर्चन केलं तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते बाजूला काढायचे आहेत. थोडे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या वाटीमध्ये ठेवून त्यामध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. थोडेसे तांदूळ आपल्याला पक्ष्यांना टाकायचे आहेत आणि उरलेले तांदूळ आपल्याला आपल्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक छोटासा पण प्रभावी उपाय करायचा आहे. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये बघा आता अन्नपूर्णा देवी ही असते, तर ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो तर त्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही आणि त्यामुळे 7 पिढ्या सुद्धा आपल्याला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता पडत नाही. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.